समालोचनकर्त्यांना 500. त्याचबरोबर या साई बैलाचे मालक माजी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे यांच्याकडून देखील या ठिकाणी चेतनला 1000 रुपयाचा ऑनलाईन इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना 500. मनपूर्वक धन्यवाद.
40 पळतोय. एक बाद झाला, दोन बाद झाला, तीन बाद झाला आणि इकडे पुढे चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? सुंदर अशी लढत झाली. आडेल होते भिंगारे पनवेलकर आणि पड्याल होते वांजोळीकर. गाडी क्रमांक 40चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बाळा प्रसन्न महाकाल ट्रान्सपोर्ट वांजोळी 6147 या गाडीचा एक नंबर लाव जेवेल गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. येऊ द्या 50 वाले गाड्या आता चला, 50 वेळ गाडी मालक गाड्या येऊ द्या. फौजी अभिजित फौजी, आपण या ठिकाणी स्क्रीनच्या गाडी बस यायचं आहे. त्या 38 मध्ये ऑब्जेक्शन ज्या गाडीला निकाल दिला ती गाडी फॉल आहे म्हणून त्या.